रामदास स्वामींनी संपूर्ण भारतात देशाटन केलं, भ्रमंती केली. त्यावेळी राम मंदिर अस्तित्वात होतं आणि याचा पुरावा आपल्याला मिळतो. तसंच शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा त्यांनी केलेल्या पत्र व्यवहारामधून याचे दस्तऐवज मिळतात. इसवी सन सोळाशे आठमध्ये जन्मलेले Samarth Ramdas हे पराकोटीचे रामभक्त होते. समर्थांनी आपल्या स्वभावानुसार आणि जे ध्येय समोर ठेवलं होतं त्यानुसार रामायणाचं युद्धकांड लिहिलं होतं. त्यांच्या शिष्या वेणाबाई आणि इतर शिष्यांनी देखील रामायणावर ग्रंथरचना केलेली आहे. समर्थ हे असे भगवत भक्त संत होते की ज्यांनी संपूर्ण भारतात प्रचंड प्रवास केला आणि आपल्या प्रवासात ज्या ज्या गावी ते गेले, जे जे त्यांना तिथे पाहायला मिळाले त्याच्या त्यांनी नोंदी ठेवल्या आहेत. आपल्या तीर्थाटनाच्या काळात अयोध्येला जाऊन आल्याचे उल्लेख समर्थांच्या स्वतःच्या व त्यांच्या शिष्यांच्या रचनांमध्ये आढळतात. त्यांनी आपले सर्व कार्य रामभक्तीच्या पायावर उभं केलंय. त्या परम रामभक्त असलेल्या समर्थांच्या बाबतीत ते स्वाभाविकही होतंच. समर्थांनी वयाच्या तिशीत सुमारे बारा वर्ष संपूर्ण भारत भ्रमण केलं आणि विशेष म्हणजे या भ्रमंतीमध्ये जे देश काल वर्तमान त्यांना पाहायला मिळालं ते त्यांनी आपल्या साहित्यात नोंदवून ठेवलंय. धुळे येथील समर्थ वाग्देवता मंदिरातील समर्थांनी बाड क्रमांक सोळाशे अठरामध्ये प्रत्येकी साठ आणि पंच्याहत्तर ओव्या असलेली दोन प्रकरणं आहेत. या दोन्ही प्रकरणांमध्ये समर्थांनी भेट दिलेल्या गावांच्या नोंदी करून ठेवलेल्या आहेत. त्यातील दुसऱ्या प्रकरणाची सुरुवातच अयोध्या काशी कोल्हापूर मथुरा दिल्ली मातापूर द्वारावती बुऱ्हाणपूर बंकापूर अशी आहे. तर आणखी एका काव्यात त्यांनी म्हटलंय, सकळ तीर्थांसी आधार तो विचार सारासार, अयोध्या मथुरा माया काशी कांती द्वारावती. ब्याऐंशी समर्थांनी आपण भेट दिलेल्या गावांच्या नोंदी केल्या असल्या तरीही त्या प्रवासाच्या किंवा भेटीच्या क्रमांकानुसार केलेल्या नाहीत, हे त्यांच्या ओव्यांवरून स्पष्ट दिसतं. त्याचप्रमाणे समर्थांचे तीर्थाटन देखील मनपुतम समाचरेत या पद्धतीचे होते असंही दिसतं. समर्थांच्या चरित्रातील घटनाक्रम आणि त्यांच्या समकालीन शिष्यांच्या साहित्यातील नोंदी या नोंदींची सांगड घातली तर असं दिसतं की साधारणतः सोळाशे तेहतीस ते सोळाशे अडतीसच्या काळात आसपास कधीतरी समर्थ काशीला गेले. तेथून ते गया, जगन्नाथ पुरी हे सगळं करून प्रयाग मार्गे अयोध्येत आले आणि तिथून पुढे दिल्ली मार्गे हरिद्वार, ऋषिकेश, गंगोत्रीपर्यंत गेले होते. त्यांचं एक चरित्र लिहिलंय, दास डोंगरी राहतो, गोनीदांनी लिहिलंय.
त्यात सुद्धा हा उल्लेख सापडतो. काशीच्या हनुमान घाटावर त्यांनी मारुतीच्या मूर्तीची स्थापना केली. ते मंदिर अद्याप गंगेच्या किनारी उभे आहे. समर्थ काशीत असताना काशी विश्वनाथांचं मंदिर अस्तित्वात होतं, हेही त्यांच्या वर्णनावरून दिसतं. अयोध्येतही समर्थांनी स्थापन केलेला एक मठ आहे. या मठातील साधूंची नंतरच्या काळात शीख सैनिकांच्या साथीने औरंगजेबाच्या सेनेशी कडवा मुकाबला केला होता, असं परंपरेने सांगितलं जातं. Samarth Ramdas अयोध्येत बराच काळ होते, जवळजवळ अकरा महिने राहिले होते असं त्यांच्या शिष्यांच्या साहित्यातील नोंदींवरून दिसतं. अयोध्येच्या यात्रेत आणि मुक्कामात अनंत मौनी आणि मेरुस्वामी ही शिष्य प्रपश्यांची जोडी त्यांच्यासोबत होतीच. त्यापैकी मेरुस्वामी यांनी रामसोहळा नामक काव्यात त्यांनी पाहिलेल्या आणि अनुभवलेल्या अयोध्येचे रसाळ वर्णन केलंय. त्यात साई देखील त्यांचंच नदीचे घाट, रामजन्मभूमी, तेथील मंदिरं, त्या ठिकाणचा चालणारा सत्संग या सर्वांचं उत्कट वर्णन केलं आहे. त्यात ते म्हणतात, निर्मळ वाळवंट सरयूचे, प्रकाश वज्रकिरण पांसूचे, पाहता पाहता दृष्टीचे तेज तटस्थ होय, मने देखोनी सरयू तीर, लोळण घातले सुखे निर्मळ, शरयू दर्शनेची रघुवीर हृदयासी आला. मेरुस्वामींनी रामसोहळा या रचनेत वर्णन केलेल्या समर्थांच्या भेटीच्या काळात अयोध्येतील रामजन्मभूमीवर मंदिर अस्तित्वात होतं हे स्पष्ट दिसतं. समर्थांनी आपल्या तीर्थाटन भ्रमंतीत देशभरात, विशेषतः उत्तर भारतात मुसलमान आक्रमकांनी मंदिरांचा केलेला विध्वंस स्वतः पाहिला होता. अस्मानी सुलतानी व परचक्र निरूपण या दोन रचनांमध्ये त्यांनी आपले हे अनुभव अत्यंत प्रत्ययकारी भाषेत नोंदवले आहेत. असं असतानाही अयोध्येतील रामजन्मभूमीवर मंदिरांच्या विध्वंसाबाबत ते काही माहिती नोंदवत नाहीत. याचा अर्थ हा की समर्थांच्या भेटीच्या काळापर्यंत सन सोळाशे पस्तीसच्या आसपास अयोध्येतील रामजन्मभूमीवरील पुनरुज्जीवित मंदिर जिते जागते होते असं घडणं सहज संभव आहे, कारण तोपर्यंत औरंगजेब दिल्लीचा बादशहा बनला नव्हता. समर्थ अयोध्येत होते त्या काळात ते दख्खनचा कारभार बघत होते. इसवी सन सोळाशे अठ्ठावन्नमध्ये औरंगजेबाने दिल्लीतील सत्तेची सत्र निर्णायकरित्या हातात घेतली. त्यानंतर त्याने आपला मोर्चा अयोध्या, मथुरा आणि काशीकडे वळवला. इसवी सन सोळाशे साठमध्ये किंवा त्यांच्या आगेमागे कधीतरी औरंगजेबाने काशीतील विश्वनाथ मंदिराप्रमाणेच अयोध्येतील रामजन्मभूमीवरील मंदिराचाही पूर्ण नायनाट करवला. महाक्षेत्रे सोडविल असा मानस आहे. आता हे वाक्य कोणाचं? उत्तर भारतातील आपल्या महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांवरील मंदिरं मुस्लिम आक्रमकांनी नष्ट केली आणि ती स्थानं अद्याप त्यांच्याच ताब्यात आहेत याची खंत खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी व्यक्त केलेली आहे.
महाक्षेत्रे सोडवावीत असा मानस त्यांनी व्यक्त केला होता. महाराजांच्या या मनोदयाची नोंद ठेवणारी आपली कागदपत्र उपलब्ध नाहीत, पण कोकणातल्या राजापुरात राहणाऱ्या एका पोर्तुगीज वकिलाने लिस्बनला पाठवलेल्या आपल्या अहवालात ही माहिती दिली असून त्याबद्दलची पोर्तुगीज नोंद मात्र उपलब्ध आहे. महाराजांच्या पक्षात असलेल्या हिंदवी स्वराज्याच्या कारभाऱ्यांनी देखील त्यांची ही इच्छा अखेरपर्यंत शिरोधार्य मानली होती आणि अयोध्या, काशी, प्रयाग ही क्षेत्र मुक्त करण्याचे प्रयत्न वारंवार केले होते. याबाबतचे अनेक अस्सल पुरावे आजही उपलब्ध आहेत. थोरल्या माधवरावांपर्यंतचे पेशवे आणि शिंदे होळकर हे सरदार त्यांनी त्याकरता केलेले प्रयत्न स्पष्ट करणारे दस्तऐवज देखील उपलब्ध आहेत. पेशव्यांच्या काळात उत्तर भारतावरच्या मोहिमा सुरू झाल्यानंतर या प्रयत्नांना अधिक बळ आलं. अयोध्या, प्रयाग आणि काशी ही महाक्षेत्र मुक्त करण्याचे छत्रपतींचे स्वप्न पूर्ण करण्याचं ध्येय उत्तर भारतात गेलेल्या प्रत्येक मराठी सेनापतीने उराशी बाळगलं होतं. पण ते पूर्ण होण्यात मात्र प्रत्येक वेळेला शेवटच्या क्षणी काही ना काही अडचणी आल्या आणि ते स्वप्न अपूर्णच राहिलं. सतराशे एक्कावन्नमध्ये रोहिलांबरोबरचं युद्ध जिंकल्यावर मराठी सेनापती मल्हारराव होळकर यांनी अयोध्येचा नवाब मनसूर अली खान सफदरजंग याच्याकडे अयोध्या, काशी आणि प्रयाग ताब्यात देण्याची मागणी केली होती. सतराशे छप्पन्नमध्ये शुजा उद्दौलाने मराठ्यांची मदत मागितली. त्याही वेळेला मराठ्यांची पहिली अट तीच होती. जुलै सतराशे सत्तावन्नमध्ये शुजा उद्दौलाने अखेर मराठ्यांची मागणी मान्य केली आणि त्याप्रमाणे राघोबा दादांबरोबर करारही केला होता. पण तोपर्यंत मराठी सेना दुसऱ्या मोहिमेत अडकली आणि तो विषय तसाच राहिला. तेवीस फेब्रुवारी सतराशे एकोणसाठ रोजी दत्ताजीराव शिंदे यांनी लिहिलेल्या एका पत्रात पेशवे बाळाजी बाजीराव यांनी या कराराची आठवण देऊन लिहिलं होतं, पट्टणे म्हणजे पाटणा हस्तगत करावं, ते स्थळ घ्यायचेच आहे, तिथे छावणी करून राहावे आणि तिथून बंगाल्यांचा म्हणजे बंगालचा मनसुबा करावा आणि सुजाद उद्दौलाकडे शुजा उद्दौला दोन तीन कामे आहेत, काशी, अयोध्या, प्रयाग घ्यावे. चिरंजीवांजवळ म्हणजे राघोबा दादा अयोध्या काशी द्यायचा करार केला आहे. प्रयागजी रद्दबदल आहे, तोही मनसुबा सोहलतीने होईल. त्याच काळात मल्हारराव होळकरांनी जनकोजी शिंदेला निरोप दिला होता, नजीब खानाच्या सहाय्याने भागीरथीस पूल बांधून अयोध्येचं राज्य जिंकावं. कर्तबगार पण अल्पायुषी थोरले माधवराव पेशवे यांनी इसवी सन सतराशे बहात्तरमध्ये शेवटचा श्वास घेतला.
आपल्या हातून हे काम महाक्षेत्रांची मुक्ती पूर्ण न झाल्याची खंत व्यक्त करीतच त्यांनी प्राण सोडले होते. अयोध्या, काशी आणि प्रयागच्या मुक्तीचे उद्दिष्ट छत्रपती शिवाजी महाराजांपासून प्रत्येक मराठी लढवय्यांनी बाळगले होते, पण ते पूर्ण होण्याचे योग मात्र सतत हुकत गेले. पानिपतच्या युद्धात मराठी सैन्य पराभूत झाले नसते तर भारताचा केवळ इतिहासच नाही, भूगोलही बदलला असता. यासंबंधी माधव भंडारी, लेखक माधव भंडारी यांनी आपल्या अयोध्या नावाच्या पुस्तकात सविस्तर नोंदी दिलेल्या आहेत, रेफरन्सेस दिलेले आहेत आणि त्याबाबतची पुस्तकंसुद्धा सुचवलेली आहेत. हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. मुंबई तरुण भारतचं फेसबुक पेज लाईक करा आणि महा एम टी बीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन अविनाशसोबत मी मृगा. धन्यवाद.